नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज 15 एप्रिल 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील हरभरा बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच लगेच बघायला मिळतील. चला तर मग व्हिडिओ सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती छत्रपती संभाजीनगर आवक आली 11 क्विंटल, किमान दर 5476 रुपये, कमाल दर 5656 रुपये, सर्वसाधारण दर 5566 रुपये जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती सोलापूर आवक आली 24 क्विंटल, किमान दर 5450 रुपये, कमाल दर 5705 रुपये, सर्वसाधारण दर 5645 रुपये जात आहे गरडा हरभरा. पुढील बाजार समिती परभणी आवक आली 130 क्विंटल, किमान दर 5500 रुपये, कमाल दर 5600 रुपये, सर्वसाधारण दर 5550 रुपये जात आहे लोकल हरभरा. तसेच पुढील बाजार समिती भिवापूर आवक आली 1600 क्विंटल, किमान दर 5000 रुपये, कमाल दर 5730 रुपये, सर्वसाधारण दर 5640 रुपये जात आहे लाल हरभरा.